अर्थात आज रेल्वे स्थानकावरती रेल्वे प्रवाशांचा मोठा आक्रोश पाहायला मिळालेला आहे. तुम्ही स्वतः अनेक अधिकारी प्रशासनाशी संवाद साधलाय, कोणते मुद्दे होते त्यांचे आणि यापुढे काय तोडगा काढला जाणार आहे त्यावर?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांचं प्रवाशांची हीच मागणी आहे की आमच्या ट्रेन्स तुम्ही वेळेवर ठेवा आणि ट्रेनमध्ये प्रत्येक ट्रेनमध्ये जवळजवळ 15 ते 20 मिनिटाचा गॅप आहे, तो गॅप तो तुम्ही भरायला सांगा. म्हणजे त्या 20 मिनिटाच्या गॅपमध्ये अजून एक ट्रेन ऍडजस्ट होईल असं काहीतरी बघा, जेणेकरून ही जी एक ट्रेन जर सुटली तर 10 मिनिटांनी दुसरी ट्रेन येणार आहे हा प्रवाशांमध्ये एक विश्वास राहील आणि त्याच्यामुळे मग धावती ट्रेन कुठलाच प्रवासी पकडणार नाही असं त्यांनी आम्हाला सांगितलंय. त्याच्यासाठी त्यांनी सांगितलंय. त्याच्या व्यतिरिक्त हे जे सगळ्यात महत्त्वाचा त्रास म्हणजे प्लॅटफॉर्मवर जे काम चालू आहे त्या कामाचा खूप त्रास होत आहे. मी आपले इथे जे मेन इन्चार्ज आहेत कल्याण टू बदलापूर कामाच्या संदर्भातले, त्यांना मी इथे बोलवून घेतलेलं आहे. त्यांना मी सांगितलंय की स्टेप बाय स्टेप प्रत्येक ठिकाणचं काम पटापट कसं पूर्ण होईल ह्याच्यासाठी जास्त तुम्ही आग्रही राहा. MRVCशी उद्याच्या उद्याच एक आमची दुसरी बैठक होणार आहे. त्यांचे मेन इन्चार्ज आहेत पिल्ले सर, जे ह्या प्लॅटफॉर्मवर जे हे काम चालू आहे ज्या कामाचे मेन इन्चार्ज आहेत पिल्ले सर, ते उद्या इथे बदलापूरला येणार आहेत आणि त्यांच्याबरोबर आमची मीटिंग होणार आहे. त्यांच्याकडून आम्ही कामाचा आढावा घेणार आहे आणि फर्स्ट प्रेफरन्स कुठलं काम करायला पाहिजे, कारण काय ईस्ट वेस्ट जाण्यासाठी लोकांना ती पण गैरसोय होत आहे. तिकडचा जो CST साईडचा जो आपला ब्रिज होता तो ब्रिज बंद करण्यात आलेला आहे अचानकपणे. त्याच्यामुळे लोकांची मागणी आहे की आम्हाला त्या साईडला जाताना पूर्ण इकडे यायला लागतंय, इकडे आल्यावर मग आम्हाला TC त्रास देत आहेत की आम्ही normal east west bridge cross कसा करायचा विदाऊट तिकीट, कारण की आम्ही तर रेल्वे प्रवासी नाही आहेत, आम्हालाही माहिती आहे. पण ही त्यांची मागणी आहे. तसेच ट्रेनमध्ये त्यांनी TC नसतो, त्याच्यामुळे फर्स्ट क्लासच्या डब्यामध्ये सर्वसाधारण लोक पण चढतात आणि मग फर्स्ट क्लासमधल्या लोकांना त्याचा त्रास होतोय. तसेच पोलीस यंत्रणा कधी कधी तफावत होते असं त्यांचं म्हणणं आहे की लेडीज डब्यामध्ये जी सिक्युरिटी म्हणून पोलीस यंत्रणा हवी त्याची त्यांनी मागणी केलेली आहे. वॉशरूम स्वच्छ ठेवणं, आम्ही 1 नंबर प्लॅटफॉर्मवर ई टॉयलेट बसवतोच आहे, त्याचं काम चालूच आहे. ती 3 नंबर प्लॅटफॉर्मला सुद्धा ई टॉयलेट बसवण्यासाठी आम्हाला लोकांनी मागणी केलेली आहे, तर ती सुद्धा आम्ही रेल्वे प्रशासनाकडे मागणी केलेली आहे, ती सुद्धा आम्ही बसवणार आहोत. तसेच अंबरनाथ ट्रेन डाऊनपर्यंत येण्यासाठी त्यांनी मागणी केलेली आहे. आमच्या पहिल्या DRM बरोबरच्या मीटिंगमध्ये पण आम्ही तेव्हा सुद्धा DRM साहेबांना बोललो की अंबरनाथ डाऊन ट्रेन आमच्या बदलापूरला आणा. अंबरनाथपर्यंत सगळे बदलापूर ट्रेनला तर अंबरनाथचे प्रवासी चढतात ना, मग अंबरनाथपर्यंत प्रवासी येतात आणि मग नंतर अर्धा अर्धा तास त्यांना तिथे थांबावं लागतं. एक ट्रेन एक प्लॅटफॉर्मसाठी तुम्ही एक स्टेशनसाठी तुम्ही ट्रेन मागे आणा, जेणेकरून डाऊन येणाऱ्या, अप जाणाऱ्या तर नाही करू शकत, डाऊन येणाऱ्यांना तरी प्रवाशांना थोडी तरी सोय होईल असं त्यांचं म्हणणं आहे. तर त्याच्यासाठी आम्ही करणार आहोत. त्याच्या व्यतिरिक्त स्टेशनला ॲम्ब्युलन्स सेवा नाही आहे असं मला काल निदर्शनास आलं, तर आमच्या कुळगाव बदलापूर नगर परिषदेची एक ॲम्ब्युलन्स सेवा आम्ही इथे कायमस्वरूपी उभी ठेवणार आहोत. मी त्याचं आमच्या प्रशासनाशी डिस्कस करून, आमच्या संबंधित सदस्यांशी डिस्कस करून, अधिकाऱ्यांशी डिस्कस करून लवकरात लवकर अँब्युलन्स सेवा आम्ही इथे बदलापूर नगरपालिकेची इथे आम्ही तैनात ठेवणार आहोत, जेणेकरून जी काही गैरसोय होते एखाद्या जखमीला हॉस्पिटलमध्ये नेण्यासाठी, त्याच्यासाठी कुठेतरी सुविधा निर्माण होईल. कल्याण कर्जत ट्रेन चालू करा अशी त्यांची मागणी आहे, कारण की आम्ही कल्याणपर्यंत येऊ कल्याण ट्रेननी, मग नंतर पुढे बदलापूरला यायला आम्हाला कुठेतरी गर्दीचा रिलीफ मिळेल अशी त्यांची मागणी आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे 15 डब्बा कार होणंच सगळ्यात महत्त्वाचं त्यांचं प्राधान्य आहे, कारण का 3 डब्बे वाढले तरी बऱ्यापैकी गर्दी कुठेतरी शमली जाईल, कुठेतरी डिवाइड होऊन जाईल असं त्यांचं मागणं आहे.
हँडिकॅप डब्यात प्रेग्नंट.
आणि सगळ्यात इम्पॉर्टंट जो आरक्षित डबा आहे हँडिकॅप लोकांसाठी, त्या ट्रेनमध्ये मी पोलिसांना आत्ताच वॉर्निंग दिलेली आहे की फर्स्ट क्लासच्या डब्यामध्ये पोलिसांनी चेक करावं की एखादा सेकंड क्लासचा पॅसेंजर चढला आहे का. त्याच्या व्यतिरिक्त हँडिकॅपचा जो डब्बा आहे, जो स्पेशल हँडिकॅप लोकांसाठी आणि प्रेग्नंट महिलांसाठी रिझर्व्ह असतो, त्या डब्यामध्ये इतर सामान्य नागरिक चढले नाही गेले पाहिजेत. ह्याच्यासाठी जास्तीत जास्त पोलिसांना सांगितलंय की तुम्ही हे काम करायचंय, पोलिसांचं हे काम आहे, त्यांनी हे काम करायचंय, जेणेकरून येस नक्कीच प्रशासनाची आम्हाला रिक्वेस्ट आहे की तुम्ही सुद्धा मागणी करा लोकांना. आम्ही आवाहन करतोच आहे लोकांना की तुम्ही जे अपंग व्यक्तींसाठी जो रिझर्वेशन डब्बा आहे त्या रिझर्वेशन डब्यामध्ये सामान्य नागरिकांनी चढू नका, चढलं तर त्याचं तिकीट असलं तरी त्याला परत फाईन मारा असं मी पोलिसांना आदेश देतेय. हे आदेश माझे जरी तोंडी असले तरी सुद्धा ती आदेश पाळावे असे मी आज तुम्हाला आदेश देतेय, कारण काय जर ह्याच्यामध्ये पोलिसांनी जरी दिरंगाई केली तर त्यांच्यावर सुद्धा कारवाई करण्यासाठी मी रेल्वे पोलीस कडे तक्रार करणार आहे, जर त्यांनी त्यांचं काम व्यवस्थित केलं नाही तर. तर अशा प्रकारच्या ह्या मूलभूत मागण्या आहेत लोकांच्या, तर ह्या मागण्यांसाठी आम्ही पाठपुरावा करून लवकरात लवकर इथे प्लॅटफॉर्मवर पण जे सामान पडलेलं आहे त्याच्यामुळे जी लोकांना असुविधा होतीये त्याच्यासाठी सुद्धा आपण जास्तीत जास्त प्रयत्न करून ते सामान जिथे अनावश्यक सामान पडलेलं आहे ते मी मागच्या पहिल्या फेरीतच मी त्यांना बोलली होती की जिथे अनावश्यक सामान आहे, जिथे तुम्हाला कामासाठी बॅरिगेट्स ठेवायचे आहेत ते बॅरिगेट्स लावून बांधून ठेवून द्या असं मी त्यांना सांगितलंय. पण जिथे उगाचच्या उगाच तुमचं का हे सामान पडलेलं आहे, अनावश्यक सामान पडलेलं आहे, ते एका ठिकाणी असं स्टोअर करा की जेणेकरून इतर ठिकाणच्या लोकांना तिथे त्रास होणार नाही, प्रवाशांना त्याचा त्रास होणार नाही, असे आदेश मी मागच्या वेळेस पण दिलेले. उद्या सुद्धा जे त्यांचे मेन इंजिनियर येणार आहेत पिल्ले सर, त्यांच्याशी पण अधिकाऱ्यांशी हे डिस्कस करणार आहे आणि लवकरात लवकर इथल्या जो स्टेशन परिसरातला त्रास जो लवकरात लवकर लोकांना कशी कमी करता येईल याच्यासाठी मी प्रयत्न करणार आहे.
मॅडम, तुम्ही म्हणता की मी अंबरनाथहून पुढे ट्रेन आणल्या बदलापूरमध्ये, पण काही असं एक्सप्लेन करतात की लोक अंबरनाथ बसतात, मध्ये बरोबर डाऊन मारतात, त्यामुळे मराठी ज्या बदलते आहेत त्यांना बसायला जागा मिळत नाही. याविषयी तुम्ही काय करणार आहात?
याबद्दल सुद्धा मी पोलीस प्रशासनाला आदेश देईन की असं जर कोण डाऊन येत असेल, बदलापूरहून पण डाऊन जाणारे आहेत लोक, तर त्यांना पण मी विनंती करेन की आपण बदलापूरमधनंच ट्रेन पकडा. आता ते कसं असतं, काहींचा हेल्थ इश्यूज असतो, काही कारणं असतात की जे डाऊन येतात ट्रेन पकडायला, पण बघूया आपण त्याच्यामध्ये नक्कीच आपण मार्ग काढू. जास्तीत जास्त प्रवासी डाऊन येऊन जाणार नाही याच्यासाठी आपण काहीतरी मार्ग काढू.
ताई,
अमित, एक
मॅडम, अजून एक आहे.
आपल्या माध्यम
मिनिट ताई, ताई. हा, बोला बोला बोला, तुम्ही बोला.
ह्याच्यामध्ये लेडीज डबे वाढवण्यासाठी पण एक हे करा, कारण 3 डबे मॅनेज नाही होत लेडीज गर्दीला. 90% लेडीज घराबाहेर आहे.
ठीक, अमित प्रश्न घ्या. अमित, अमित, अमित सर.
जितक्या तत्परतेने कुळगाव बदलापूर नगरपालिका प्रशासन असेल, आपण असेल, इथे आलात, सगळ्या कामांचा आढावा घेतलेला आहे, तितक्या तत्परतेने रेल्वे प्रशासन कामं करतील का? कारण की हा प्रवाशांचा प्रश्न आहे.
करून घेणं, हे बघा, आता रेल्वे प्रवाशांमधला आणि अधिकाऱ्यांमधला, रेल्वे प्रशासनामधला आणि रेल्वे प्रवाशांमधला आम्ही मध्ये आहोत. आता ह्यांच्या मागण्या ऐकणं आणि ह्यांच्याकडून काम करून घेणं आमचं काम आहे. तर आम्ही आमचे 101% काय 201% आम्ही आमचं जोर लावणार आहे. आणि आमचे आमदार साहेब आहेत, आपल्या रेल्वे मंत्री वगैरे आहेत, सगळ्यांशी DRM आपले पण खूप चांगले आहेत, आपल्याला सपोर्टिव्ह आहेत, सगळ्यांशी सतत पाठपुरावा करून या समस्या जितक्या लवकरात लवकर सोडवता येतील त्याच्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. आणि मी एक तुम्हाला आश्वासन देते की हे फक्त कुळगाव बदलापूरची नगराध्यक्ष म्हणून फक्त शहरामध्येच मी काम करणार नाही, तर हे रेल्वे स्टेशन सुद्धा आपल्या कुळगाव बदलापूर हद्दीतच येत आहे. तर जेवढं शक्य होईल तेवढं रेल्वेच्या समस्या सोडवण्यासाठी मी कटिबद्ध आहे.
Okay, thank you.
Thank you.